नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात B B G News TUMSAR. Tumsar तालुक्यातील डोंगरी बुजुर्ग व चिखला परिसरामध्ये उच्च प्रतीच्या मॅग्नीजचा भरपूर साठा आहे आणि या साठ्यावरच मॅग्नीज माफियांची नजर आहे. काही नागपूर व स्थानिक मॅग्नीज माफिया ट्रेडिंगच्या नावावर परिसरातील युवकांना व महिलांना मॅग्नीज चोरीच्या कामात लावून मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन करीत असल्याची माहिती मिळालेली आहे. तुमसर तालुक्यात खनिज विभागाकडून मॅग्नीजची ट्रेडिंग करण्यासाठी जवळपास तीस परवाने दिले असल्याची माहिती मिळालेली आहे. परंतु हे जे ट्रेडिंग करणारे आहेत हे माईलमधून मॅग्नीजची कमी खरेदी करतात व चोरीच्या मॅग्नीज जास्त खरेदी करतात. पूर्वी युवक व महिला पहाटे पहाटे परिसरात अवैध उत्खनन करून तो मॅग्नीज डोक्यावर ठेवून या माफियापर्यंत पोहोचवित असत, परंतु आता तर मॅग्नीज माफियांनी त्यांना चार चाकीची सुविधा दिल्यामुळे ते सर्रास मॉईलने जे उत्खनन केलेला माल आहे तोच चोरी करतात. यात मॉईलमधला चोरी केलेला व अवैध उत्खनन केलेला मॅग्नीज हे ट्रेडिंग करणारे सहा ते सात हजार रुपये प्रति टन भावाने खरेदी करतात व बाजारामध्ये पंधरा ते वीस हजार रुपये प्रति टन विक्री करतात. यांना चांगला भाव मिळत आहे आणि गावातील बेरोजगार व युवकांना व महिलांना दिवसाकाठी हजार ते दीड हजार रुपयाचा लाभ मिळतो. त्यामुळे या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात युवक व महिला समाविष्ट झालेले आहेत. या सर्व अवैध धंद्याला अधिकाऱ्यांची अप्रत्यक्ष सहमती असल्याने या मॅग्नीज माफियांची हिंमत एवढी वाढलेली आहे की त्या ते काय करतात तर स्थानिक जे नागरिक आहेत यांना धमकवतात. या सर्व अवैध व्यवसायामुळे परिसरामध्ये व्यसनाचे प्रमाण वाढलेले आहे. युवकामध्ये जो सोप्या पद्धतीने पैसा मिळत असल्यामुळे व्यसन वाढलेलं आहे. तेव्हा त्वरित प्रशासनाने यावर नियंत्रण घालण्याची गरज आहे.